शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. रायगड हा मजबूत किल्ला होता आणि रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणं सोपं होतं, शत्रूवर नजर ठेवणं सोयीचं होतं. राजाभिषेक सोहळ्याची तयारी पाहत असताना आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या रायगडावरती राज्याभिषेक होणार आहे किंवा होणार होता तो रायगड hiroji indulkar नावाच्या स्थापत्यकारांनी महाराजांच्याकडे असणारा आर्किटेक्चर hiroji indulkar यांनी तो रायगड बांधून काढला. रायगड बांधून काढत असतानाची घटना अशी आहे मित्रांनो, रायरीच्या डोंगरावरचा हा किल्ला बांधून काढत असताना एक वेळ अशी आली की जेवढी काही अमाऊंट देण्यात आलेली होती, अमाऊंट म्हणजे थोडक्यात जेवढा काही पैसा हिरोजींच्याकडे देण्यात आलेला होता तो पैसा संपून गेला आणि रायगड बांधायचं काम हे अर्धवट राहिलं. पैसा सगळा संपून गेला, दिलेला जेवढा निधी होता महाराजांनी तो निधी संपून गेला आणि मग आता रायगडाचं बांधकाम कसं पूर्ण करायचं हा प्रश्न हिरोजींच्या समोर होता. त्यावेळेला hiroji indulkar जर मनात आला असतं तर ते महाराजांच्याकडे मागू शकले असते, पण त्यांनी महाराजांच्याकडे अधिकच्या पैशांची मागणी केली नाही. या हिरोजींनी स्वतःचं राहतं घर, आपला स्वतःचा वाडा विकला आणि त्या पैशातून उरलेलं रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं. आणि या रायगडाच्या बांधकामाच्या नंतर जेव्हा रायगडाची राजधानीसाठी निवड करण्यात आली त्यावेळेला राज्याभिषेकाच्या पूर्वी महाराज हिरोजींना म्हणाले, हिरोजी, राजधानीचा एवढा भक्कम असा मोठा गड मजबूत आपण बांधून काढलाय, मागा तुम्हाला काय हवं ते. त्यावेळेला हा हिरोजी काय म्हणतोय की राजा, आम्ही काय मागणार तुम्हाला, उभं स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात टाकलंय, आमच्यासाठी तुम्ही लढताय, त्यावेळेला आम्ही तुम्हाला काही मागणार नाही. तेव्हा राजे म्हणाले, नाही नाही हिरोजी, मागा काहीतरी. आणि मग महाराजांच्याही कानावर त्या गोष्टी गेलेल्याच होत्या की हिरोजीने आपलं घर सुद्धा विकलेलं आहे, आपला वाडा विकलेला आहे या रायगडासाठी. एवढं सगळं तुम्ही केलं हिरोजी, तुम्ही काहीतरी मागाच. मग राजे म्हणाले, मागा, कुठली गोष्ट हवी आहे तुम्हाला? त्यावेळेला हिरोजींनी एक गोष्ट मागितली. ते म्हणाले की राजे, आम्ही रायगडावरती जगदीश्वराचं मंदिर बांधलेलं आहे आणि आम्हाला त्या मंदिराच्या पायरीवरती आमचं नाव कोरण्याची परवानगी पाहिजे. त्या पायरीवरती आमचं स्वतःचं नाव कोरण्याची आम्हाला परवानगी पाहिजे. राजे म्हणाले, कशासाठी?
त्यावेळेला हिरोजी म्हणाले, राजे, तुम्ही ज्या ज्यावेळी रायगडावरती याल त्या त्यावेळी जगदीश्वराच्या दर्शनासाठी नक्कीच जाल आणि जेव्हा जेव्हा जगदीश्वराच्या दर्शनासाठी आपण जाल त्यावेळी त्या पायऱ्यावरनं आपण चालत जाल आणि आपण त्या पायऱ्यावरनं चालत जात असताना ज्या पायरीवर आमचं नाव कोरलेलं आहे त्याही पायरीवरती आपल्या पदस्पर्श होईल, आपल्या पायांचा स्पर्श होईल, आपल्या पायाची धूळ त्या पायरीवरती पडेल आणि त्यावेळेला आम्ही समजू की तुमच्या पायाची धूळ आम्ही आमच्या मस्तकावर लावत आहोत. अरे कसलं मागणं हे? जहागीरदारी नाही मागितली, देशमुखी वतनदारी नाही मागितली, मागून मागितलं काय तर पायरीवर नाव टाकायची परवानगी. अरे अशी माणसं महाराजांच्याकडे होती म्हणून स्वराज्य उभा टाकलं. आणि आजही आपण जर कधी रायगडावर गेलात तर त्या ठिकाणी पहा, जगदीश्वराच्या मंदिरामध्ये जात असताना एका पायरीवरती hiroji indulkar यांचं नाव कोरून ठेवण्यात आलेलं आहे. सेवेची ठाई सदैव तत्पर hiroji indulkar अशा प्रकारचा संदेश तुम्हाला त्या पायरीवरती बघायला मिळेल.